तर मित्रांनो, welcome to my new vlog. हम आज जाने वाले हैं ट्रिप पे. तर आम्ही टी पॉईंटहून घेतली रिक्षा.
हम पहुंचे अभी बाबा पेट्रोल पंप पर, देखो आगे का सफर.
मित्रांनो, आम्ही बसलो मग सिटी बसमध्ये. तर आपल्याला पहिले जायचं आहे दौलताबाद. दौलताबादहून आपल्या प्रसिद्ध Bhadra Maruti दर्शन करण्यासाठी. मग तिथून आपल्याला जाणं आहे डायरेक्ट वेरूळ लेणीला. मग आम्ही तिघांनी पास काढून घेतली. तर मग मित्रांनो, चला आपण घेऊया दर्शन. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं होतं, हे Bhadra Maruti हे मंदिर खूप प्रसिद्ध आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आणि खूप लांब लांबून लोक, पर्यटक इथं बघण्यासाठी येते, दर्शन करण्यासाठी येतात. तर मित्रांनो, तुम्ही कधी येणार आहेत दर्शनासाठी? तर आम्हाला आज होती सुट्टी, आज रविवार बघून आम्ही आलोय आज भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी. तर तुम्ही मित्रांनो बघू शकता किती गर्दी इथं आहेत. खूप लांब लांबून लोक इथं आलेले आहेत मित्रांनो दर्शन करण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून बघत आहात ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि शेअर पण करा. तर मित्रांनो, तुम्ही पण काढा ट्रिप, या इकडं फिरायला आले की दर्शन करायला, भद्रा मारुतीचं दर्शन करण्यासाठी, या स्थान बघण्यासाठी. तर बहिणींनो, भावांनो, एकदा या इथं या स्थानावरती या भद्रा मारुतीचं दर्शन करण्यासाठी दौलताबादला या, दर्शन घ्या. खूप सारा आनंद या इथं भेटतो आपल्याला. तरी बहिणींनो, भावांनो, तुम्हाला एकच सांगायचं आहे, जर तुम्ही दर्शन करायला आले तर मग आपल्यासोबत आपल्या फॅमिलीला पण घेऊन या मस्त बाई. आणि जर तुमच्या शाळेतून सहल येत असेल तर खूप भारी. जर तुम्ही मित्रांसोबत आल-, आले असाल किंवा फॅमिलीसोबत आले असाल तर इथं फोटोशूट नक्की करा, व्हिडिओ शूट नक्की करा. का की इथं मित्रांनो आता बघा.
सगळे भीड आहे ना आपल्यावर.
हे यायचं का मला पाहिजे.
नाही थोडं थोडं दाखवतो साहेब तुम्हाला. ते नाही, थोडं नॉर्मल दाखवतो मग नका काढू तुम्ही. तुम्ही काय आता आमच्या गोड्यावर
किती पैसे नाही आहे. मग काही गरज आहे का पैसे मग विचाराची? चिवत्या नाही घ्यायचं म्हणा.
हा ना, तर असं काय म्हणलं पैसे नाही पागल.
आता नाही इज्जत घातली म्हणूनच ना ते बराबर लई मै बी रेक रेक आता काय आहे यार, काय माहिती आता दिली आता दिली.
हाताने काय इज्जत घातली तिथे पैसे देऊन सगळं. अकाउंटला इतके पैसे पडेल असून बी म्हणतो पैसे नाही. मग किती हे
ते कशी बोलावते ना, घे घे घे.
हा.
तर मित्रांनो, आपला पवन भाऊला कुठं काय बोलावं काही समजत नाही भाऊ. पैसे असून पण ते पेडवायला म्हणतो की आम्ही पैसे आणले नाहीये. तर मित्रांनो, खूप हसलो आम्ही का की आपला पवन भाऊ कुठं काही पण बोलतो, अंदाजच नाही त्याचा कुठं काय बोलन म्हणून.
तर मित्रांनो, कसं दिसतंय आता गन वगैरे लावून? तर मित्रांनो, आम्हाला अजून पण हसू येत होता. आम्ही म्हटलं त्याला अजून एकदा असंच कर, पुन्हा जवळून व्हिडिओ घेतो तुझा. राजभाई म्हणतो हा चाल ना. मी म्हटलं जाऊ द्या आता चाला. तर मित्रांनो, आम्ही आलो मग आता बारा ज्योतिर्लिंगांपैकी एका ज्योतिर्लिंगापाशी आम्ही आलेलो आहे दर्शन करण्यासाठी मित्रांनो. तर मग आम्ही लागलोय आता लाईनीमध्ये. तर आम्ही चप्पल वगैरे काढली, मग म्हटलं आता लाईनीमध्ये लागू. मग आम्ही लाईनीमध्ये लागलो. तर बघा मग लाईनीमध्ये लागल्यावरती काय घडलं.
मंदिर आहे आणि विषय काय आहे, तिकडे आहे ना मंदिर कैलास कैलास टेम्पल आहे, ते वरून कोरत नाही आधी दर्शन करणार आहे घृष्णेश्वरचं.
तर आपण आधी दर्शन कसंच करतो,
बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे.
घृष्णेश्वरचं दर्शन आधी. तर मित्रांनो, आम्ही गप्पा मारत होतो, तर लगे व्यक्तीना तिथं मध्ये पैसे देऊन लगे मधीच लाईनीमध्ये घुसला. तर मग काय झालं, तर मित्रांनो आम्हाला आला राग. तर मग असं वाटलं आता देवाच्या दर्शनाला आता राग घेऊन पण काय फायदा आहे, तर मग जाऊ द्या. मग आम्ही आमचं कंटिन्यू केलं, म्हणजे लाईनीमध्ये चालत राहिलो. तर मग चला, चालत नाही तर पुन्हा लाईनीमध्ये चार पाच व्यक्ती मागून घुसले. पण मित्रांनो, मला एकच म्हणायचं होतं, जर देवाला भेटायचं असेल तर पहिल्यापासून लाईनीत व्यक्ती लागला पाहिजे, तेव्हाच देव पावतो. दहा सेहेचाळीस. तर मित्रांनो, आपण जवळपास आलेलो आहोत गेटपाशी आता. तर मित्रांनो, या मंदिराचं असं एक वैशिष्ट्य आहे, शर्ट घालणं चालत नाही. तर मग मित्रांनो, आम्ही तिघांना पण शर्ट काढून घेतलं. मग म्हटलं आता दर्शन घेऊया. तर मित्रांनो, आम्ही आलो आहोत आता मंदिरामध्ये. मग आता आम्ही दर्शन वगैरे घेतलं.
डायरेक्ट शर्ट घालून बाहेर आलो. तर मित्रांनो, मग आपल्याला जायचंय आता बाहेर. तर आपण बघतो आता बाहेर जाण्याचा मार्ग. तर मग मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाहेर जाण्याचा मार्ग किती छोटा आहे आणि इथं किती गर्दी आहे बाहेर जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती छोटासा दरवाजा आहे बाहेर निघण्यासाठी, वाकून बाहेर निघावं लागतं. तर आपण आलो बाहेर, ते चौकट बघू शकता किती लहान होती बाहेर निघण्यासाठी दरवाजा. मग इथं आपल्याला एक व्यक्ती भेटला, ब्लॉगर आहेत काय म्हणे तू? तर मी म्हटलं हो, मी ब्लॉगर आहेत. काय नाव विचारत होता, नाव वगैरे सांगितलं मग यूट्यूब चॅनलचं. तर मित्रांनो, आता आपल्या मित्रांना लागली भूक, तर मग आम्ही चाललोय आता नाश्ता करण्यासाठी, प्रसाद घेण्यासाठी. आम्ही आलोय प्रसाद घेण्यासाठी आता बाहेरून मंदिरात. तर आपल्या हर्षभाईला तर लय भूक लागली होती. हर्षभाई डायरेक्ट पळतच गेला प्रसाद घेण्यासाठी. मग काय, आम्ही प्रसाद वगैरे घेतला आणि बसलो एका ठिकाणी. तर मग आम्ही प्रसाद वगैरे खाल्ला. मग त्याच्या बाद आम्ही डिसाईड केलं की आता जायचंय कुठं, तर मग करता येते डिसाईड, तर मग सांगतो.
तर मित्रांनो, आपण केलेले आता ज्योतिर्लिंगाचं दर्शन. तर मग आता चाललोय आपण वेरूळला. तर चला, आज बघूया वेरूळला.